ही होळी होळी खरोखर एक पवित्र होळीचं हे आहे आणि त्यामध्ये नकारात्मक जी ऊर्जा असते ती त्याच्यामध्ये आपण जाळून टाकतो आणि एक होळीमध्ये पवित्र असं त्याच्यातून एक काही एक घेत असतो, आपण विचार घेत असतो. तर त्या पद्धतीने ही साईबाबा नगरची पारंपरिक 31 वर्षाची ही होळी आहे. या होळीच्या निमित्ताने मी हेच सांगेन की होळीच्या जे आशीर्वाद आहेत ते जे काही इथे नकारात्मक असतील, द्वेष असेल, काही आपापसातले हेवेदावे असतील, ते सगळे या होळीमध्ये गाळून होळीने आपल्या पोटात घेऊन हे सगळ्या नागरिकांना एकजुटीने, एकमताने आणि चांगल्या पद्धतीने सुखी समाधानी ठेवावं, त्यांचं जीवन चांगल्या पद्धतीने जावं, अशीच मी या होळी मातेच्या चरणी प्रार्थना करते.
आज साईबाबा नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील होळी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. या ठिकाणची होळी महाराष्ट्रीयन पारंपरिक संस्कृतीमध्ये या ठिकाणी साजरी केली जाते, हे आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही भाईंदर पूर्वेची मला वाटतं सगळ्यात मोठी होळी या ठिकाणी साजरी होत आहे. मी साईबाबा नगरमधील तमाम सर्व नागरिकांना या होळीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.